अंबर म्हणाला, ठीक आहे मॅडम, आता तुम्ही जे म्हणाल तेच होईल, फक्त सरांना सांभाळा. आयरा म्हणाली, मग चला, फक्त दार बंद ठेवा, लॉक करू नका. इकडे युवान लिजाला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला होता. युवान म्हणतो, लिजा तुझा तो फोटोवाला प्लॅन फसला. मीनू म्हणते, आता एवढा कमकुवत प्लॅन बनवशील तर तो फसणारच ना. लिजा म्हणते, युवान तू आज सकाळी टी व्ही पाहिलास का? ज्या मुलीचा मी आदित्यसोबत फोटो काढला होता ती रस्त्यावरील अपघातात मरण पावली. युवान म्हणतो, हा हा पाहिलं ना, पण आपण काय करायचं? लिजा म्हटली, तू असं का बोलतोयस जसं की तुझ्याचमुळे तिचा अपघात झाला असावा? युवान म्हणतो, लिजा काहीही बोलतेस, आता ती मेली आहे ना, मग आपण तिच्याबद्दल का बोलत बसायचं? आणि ऐकून ठेव, पुढच्या वेळी कोणाच्याही मृत्यूचा आरोप माझ्यावर करू नकोस. मीनू म्हटली, युवान चिल, मी सहज बोलली असेल. बरं आपण आपल्या कटावर लक्ष केंद्रित करू. आयराला आदित्यपासून दूर कसं करायचं? लिजा म्हटली, तुझ्याकडे काही प्लॅन आहे का? मीनू म्हणते, असा एक प्लॅन आहे ज्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये गैरसमजाची भिंत उभी राहील. इकडे ये, सांगते. ती दोघांच्या कानात हळू आवाजात पूर्ण प्लॅन सांगते. हे ऐकून युवान खुश होतो. युवान म्हणतो, मग कधी सुरू करायचं हे सगळं? मीनू म्हणते, उद्या. उद्या आयरा पगफेऱ्याच्या विधीसाठी येथे येणार आहे, आपण उद्यापासून सुरुवात करू. नीरज म्हणतो, मॉम डॅड येत आहेत. नीरज आत येत म्हणाला. युवान म्हणतो, ओके मी निघतो. अंकल टी व्हीवरील बातमी पाहून माझ्यावर भडकले आहेत. तुम्ही तुमचं काम करा, बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या. लिजा म्हणते, ओके. राघव येण्यापूर्वीच युवान तिथून निघून गेला. दुसरीकडे आयरा अंबरसोबत आपल्या रूममध्ये गेली. त्यावेळी आदित्य दारू पित होता. अंबरने त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण आदित्यने हातानेच थांबायचा इशारा दिला. आदित्य म्हटला, जर माझ्याजवळ यायचं असेल तर फक्त चावी द्यायला ये. अंबर म्हणतो, मॅडमने दार लॉक करू दिलं नाही. आदित्य चिडून म्हणतो, तर मग तू इथून निघून जा. त्याच्या रागाने अंबर आणि आयरा दोघंही थरथर कापले. आयराने अंबरला जायचा इशारा केला. आता आदित्य संतापाने आयराकडे वाईट नजरेने बघू लागला. आदित्य तिच्याकडे रोखून बघू लागला. पण आता इतकं आयराला कळून चुकलं होतं की तो फक्त वरवरच तिला घुरतोय, मनापासून नाही. आयराने याचाच फायदा घेतला आणि निर्धास्तपणे बोलली, सर तुम्ही मला असं घुरू नका. तिचं बोलणं ऐकून आदित्य चिडून उठला आणि तिच्या दिशेने येऊ लागला. आता मात्र आयरा घाबरली. तो जसजसा जवळ येत होता तसतशी ती मागे सरकू लागली. मागे बेड आल्यामुळे तिचा मागे जाण्याचा मार्ग संपला. आदित्य अगदी तिच्या समोर आला आणि रागाने तिचा हात पकडून स्वतःकडे खेचलं. तिचं हृदय जोरजोरात धडकू लागलं. आदित्य म्हणाला, मी तुम्हाला काही म्हणत नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही कराल. तुम्हाला कोणी सांगितलं नाही का की ती खोली नाही उघडायची? आत्ताच्या आत्ता माझ्या बहिणीचा रूम लॉक करून चावी घेऊन या, असं म्हणत त्याने तिचा हात सोडला. जा, तो जोरात ओरडला.
आयरा म्हणाली, ज ज जात आहे. तिने स्वतःच्या मनगटाला अलगद चोळून खोली सोडली. तृषाचा रूम बंद करून परत आली. पण आत येऊन पाहते तर काय, आदित्य बेडवर पडला होता, डोळ्यांवर हात ठेवून बेसूद. आयराच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मित रेषा उमटली. तिने टेबल लॅम्पजवळ चाबी ठेवली आणि शांतपणे त्याच्या शेजारी बसली, पण त्याच्याकडे पाठ फिरवून. तिला अंबरच्या शब्दांची आठवण झाली. सरांना तुमच्या साथीची गरज आहे आणि तुम्ही असंच तोंड फिरवून बसलात तर कसं होईल? याच विचाराने ती पुन्हा वळली. आता ती आदित्यच्या अगदी शेजारी बसली आणि त्याचं डोकं हलकेच उचलून आपल्या मांडीवर ठेवलं. आदित्यने त्याचं डोकं मागे घालण्याचा प्रयत्न केला, पण आयराने त्याला थांबवलं. आयरा म्हणाली, I am sorry sir. ती रडत म्हणाली. तिचे अश्रू आदित्यच्या चेहऱ्यावर पडले. आदित्य उठून बसला. आयराजी, I am sorry. माझ्या रागाच्या भरात तुम्हाला खूप ओरडलो, मला माफ करा. आयरा म्हणते, नाही, मी तुमच्या ओरडण्याने नाही रडत. मी तुमच्या आतल्या वेदनेमुळे रडते, जी तुम्ही मला सांगायला देखील तयार नाही. तुम्ही माझ्याशी लग्न केलंय, सुखदुःखात सोबत राहायचं वचन दिलंय, मग हे सगळं तुम्ही माझ्यापासून कसं लपवू शकता? आदित्य म्हणतो, कारण हा माझा एकट्याचा त्रास आहे. मी एक अपयशी भाऊ आहे जो आपल्या बहिणीला न्यायही मिळवून देऊ शकला नाही. आयरा म्हणाली, एक गोष्ट सांगा, तृषाची खोली बंद ठेवल्याने तुमच्या वेदना कमी होतील का? नाही ना? त्यासाठी तुम्हाला तिला न्याय मिळवून द्यावं लागेल. सर, तुम्ही असं स्वतःलाच आतून पोखरू नका. आपण मिळून तृषाला न्याय मिळवून देऊ आणि लवकरच देऊ. पण कृपया हे दुःख दडवण्यासाठी राग आणि दारूचा आश्रय घेणं बंद करा. आदित्य हलकं हसला आणि पुन्हा तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. त्याने तिचा हात आपल्या छातीवर ठेवला आणि म्हणाला, मी प्रयत्न करतोय, पण काही जमतच नाही आयरा. सगळं कसं होईल? एक लीड मिळाली होती, पण तीही मरण पावली. आयरा म्हणाली, तुम्हाला रुबीवर संशय का होता? आदित्य म्हणाला, कारण ती माझ्या बहिणीची जवळची मैत्रीण होती. तृषा नेहमी म्हणायची. तृषाने सांगितलं होतं की रुबी खूप गरीब होती, पण अचानक एवढी श्रीमंत कशी झाली? याच गोष्टीवरून मला संशय आला, कारण माझ्या बहिणीसोबत झालेल्या दुर्घटनेनंतर रुबी कुठेतरी गायब झाली होती आणि आता अचानक ती मला मॉलच्या बाहेर भेटली. तिचा संपूर्ण राहणीमानच बदललेला होता. जिच्याकडे शाळेत जाण्यासाठी सायकलही नव्हती, तिच्याकडे आता गाडी होती. आयरा म्हणाली, तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा. जसं ही एक लीड मिळाली तसं अजूनही मिळत राहील. आपण दोघं मिळून शोध घेऊ. आदित्य म्हटला, thank you. Ayra म्हणाली, thank you तर मलाच म्हणायला पाहिजे. जर त्या दिवशी तुम्ही मला वाचवलं नसतं तर कदाचित मीही तुमच्या बहिणीसारखी जंगलात पडलेली सापडले असते. तृषाला न्याय मिळवून देणारा तरी तिचा भाऊ आहे, पण माझ्यासाठी कोण लढलं असतं? ह्या सगळ्यांचा विचार केला ना तर माझा आत्मा थरथरतो. आदित्य म्हणतो, आयराजी प्लीज तुम्ही हे असं काही बोलू नका. आता जर कोणी तुम्हाला हात लावण्याची हिंमत केली तर मी त्याला जिवंतपणे जमिनीत गाडून टाकेन.
आयरा म्हणाली, बस बस, शांत व्हा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. आदित्य म्हणतो, नाही, मला भूक नाही, तुम्ही फक्त असेच बसून राहा, तुमच्या पदरात मला काहीसा सुकून वाटतो. आयरा म्हणाली, ठीक आहे, मग तुम्ही डोळे बंद करा. आदित्यने तिचा हात पकडला आणि आपल्या छातीशी धरून डोळे बंद केले. त्याचवेळी दारावर नॉक झालं. आदित्यने डोळे उघडले. तो आयराच्या मांडीवरून उठून बसला. आयरा म्हणते, दार उघडं आहे. मालती म्हणते, सर, मॅडमचे मामाजी आणि त्यांची मुलं आली आहेत. आयरा म्हणते, काय, मामाजी आले आहेत? आदित्य म्हणतो, पण ते का आले आहेत? मी त्यांना सांगितलं होतं की मी उद्या स्वतः येईन तुम्हाला घेऊन. ठीक आहे मालती, तुम्ही जा, मी आलोच. मालती निघून गेली. आदित्यने स्वतःला सावरलं आणि आयरासोबत हॉलमध्ये गेला. आदित्यला पाहताच राघव आणि त्याची दोन मुलं उठून उभी राहिली. आयरा म्हणाली, मामा. मिठी लागून म्हणाली. तिच्या मामाला भेटून ती खूप आनंदी झाली होती. लीजा म्हणाली, माझ्याशी नाही मिठी मारणार? लीजाने मृदू स्वरात विचारलं, जे कोणालाही पचत नव्हतं. सगळे तिला आश्चर्याने पाहू लागले. लीजा म्हणाली, कृपया असं बघू नका. मी, आई आणि नीरज भैयाने आयराशी कधीच चांगलं वागणं केलं नाही. आम्ही तिच्या भावना दुखावल्या, तिला नाजायज म्हणालो. आणि का नाही म्हणू? कोणाचंही डोकं फिरलं असतं जेव्हा घरात स्थळ पाहायला आले असते आणि त्यांना तुझ्याबद्दल कळालं असतं. पण आता सगळं ठीक झालं आहे. आदित्य सर सारख्या व्यक्तीने तुझा हात धरून सगळ्यांची तोंड बंद केली आहेत. आयरा, आम्हाला माफ कर. नीरज म्हणाला, हो, आम्हाला खूप पश्चाताप होतोय. शक्य असेल तर आम्हाला माफ कर. आदित्य म्हणतो, तुमच्या पश्चातापाने आता काही फरक पडणार नाही. आयरा आता माझी पत्नी आहे, त्यामुळे तुम्ही दोघं भाऊ बहीण हे नाटकं बंद करा. मिस्टर राघव. राघव म्हणाला, येस सर. आदित्य म्हटला, तुम्ही यावेळी इथे का आलात? मी सांगितलं होतं ना मी उद्या नक्की आयराला घेऊन येईन. तुम्ही एवढी कशाला त्रास घेतला? आणि हे गिफ्ट, तुम्हाला एवढी काय गरज होती हे सगळं आणायची? राघव म्हटले, सर, ही एक रीत आहे. तसंही आम्ही लग्नाच्या कोणत्याच विधीला हजर राहू शकलो नाही, त्यामुळे काही नाही तर थोडीशी भेटवस्तू घेऊन आलो, तीही मनापासून. कृपया तुम्ही ती स्वीकारा. आदित्य म्हणतो, ठीक आहे, बसा. सगळे सोफ्यावर बसले. आदित्यने आयराला आपल्या शेजारी बसायला सांगितलं. हे पाहून लीजाच्या मनात जळफळाट झाला. बघा बघा, कालपर्यंत जी आमच्यासमोर हात जोडून उभी राहायची ती आज आदित्य राणाच्या शेजारी बसली आहे. लीजा मनातच म्हणाली, तुला खूप मान सन्मान मिळतोय ना? मानाने आदित्यच्या शेजारी बसली आहेस. बघ, तुला पुन्हा तुझ्या जुन्या आयुष्यात परत यायला भाग पडलं नाही ना, तर माझं नावही लीजा नाही. माझ्या आवडीवर दरोडा टाकलास. आयराने टेबलवरची बेल वाजवली. बेल वाजवताच मालती मागे दोन मिनिट्सना घेऊन आली. त्यांनी चहा आणि नाश्ता सर्वांसमोर ठेवला.
आदित्य म्हणाला, मालती, हे सगळे गिफ्ट्स आमच्या रूममध्ये ठेवून दे. मालती म्हणाली, येस सर. आदित्य म्हटला, तुम्ही आयराजींना न्यायला आलात का? आरव म्हणतो, येस सर, जर तुम्ही परवानगी द्याल तर. आदित्य म्हणतो, हो नक्की, घेऊन जा, पण इतकंच की आयराला तुमच्या घरात काही त्रास होता कामा नये. संध्याकाळी मी तिला न्यायला येईन. राघव म्हटला, जी सर. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही तयारी करा. आयरा म्हणते, हो सर. असं म्हणतच आयरा खोलीत गेली. लिजा म्हणते, मी तिला मदत करते. आदित्य म्हणतो, त्यांना मदतीची गरज नाही, तू बस. आदित्यच्या या बोलण्यावर लिजा काही बोलू शकली नाही. काही वेळाने आयरा लाल रंगाची साडी घालून बाहेर आली. एका हातात पर्स, दुसऱ्या हातात आयफोन होता. तिच्या चेहऱ्यावर गोड स्मित होतं. लाल साडी तिला पाहून आदित्य खूप आनंदी झाला. नीरज म्हटला, वा, हिच्या हातात तर आता आयफोनही आहे. आयरा म्हटली, मी तयार आहे. आदित्यने क्रेडिट कार्ड तिच्या हातात दिलं. आदित्य म्हटला, आयराजी, हे माझं क्रेडिट कार्ड, जर काहीही खरेदी करायचं असेल तर हे वापरा. आयरा म्हणते, हो सर. राघव म्हणतो, चल बेटा आयरा. आदित्य म्हणतो, सावध राहा आणि माझा ड्रायव्हरही तुमच्यासोबत येईल. आयराला गाडीची गरज पडू शकते. आयरा म्हणते, हो सर, मी निघते, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आयरा आपल्या मामांबरोबर आणि त्यांच्या मुलांसोबत निघाली. ती आदित्यच्या गाडीत एकटी होती, तर नीरज स्वतःची कार चालवत होता. एका तासात ते घराबाहेर पोहोचले. आयरा गाडीतून उतरून दरवाजाजवळ आली. मीनू हातात आरतीची थाळी घेऊन उभी होती. तिने हसतच आरती ओवाळली. मीनू म्हटली, आत ये ग, आणि शक्य असेल तर तुझ्या या मामीलाही माफ कर. ती थाळी लिजाला देऊन हात जोडत म्हणाली. आयराने तिचे हात आपल्या हातात घेतले. मामी, त्याची काही गरज नाही, सगळं विसरून जा. मी माझ्या खोलीत जाऊ का? राघव म्हटले, हो बेटा जा. तोपर्यंत तुझी मामी तुझ्यासाठी तुपाचे कोफ्ते बनवेल, तुला आवडतात ना? आयरा म्हणते, हं, पण मामा मी आधी रावीला भेटून येऊ का? राघव म्हणतो, तू तिला इथेच बोलावून घे. रावी म्हणते, अरे कोणीतरी मला आठवत होतं का? दारातून तिचा आवाज आला. आयरा म्हटली, रावी तुला कसं कळलं मी येणार आहे? मीनू म्हणते, मी तिला सांगितलं होतं, तुम्ही दोघी गप्पा मारा, तोपर्यंत मी काहीतरी बनवून खोलीत पाठवते. लिजा म्हणते, मी सुद्धा माझ्या रूममध्ये फ्रेश होऊन येते. आयरा म्हटली, हो जा, आणि तू माझ्या खोलीत ये, तुझ्याशी गप्पा मारायच्या आहेत. आयरा रावीला घेऊन आपल्या रूममध्ये आली आणि दोघीही पाहून थक्क झाल्या. कालपर्यंत ज्या खोलीत फक्त एक चारपाई आणि एक पेटी होती, आज तिथे तिच्या प्रत्येक गरजेच्या वस्तू होत्या. गेस्ट रूममधलं सगळं सामान तिच्या खोलीत शिफ्ट झालं होतं. राघव म्हटला, कशी वाटली तुझी खोली? आयरा म्हटली, छान आहे मामा, पण हे तर गेस्ट रूमचं सामान आहे ना? राघव म्हणतो, हो, तुझ्या मामीने काहीही न सांगता तुझ्या खोलीत ठेवायला सांगितलं. तुम्ही दोघी गप्पा मारा, मी दुकानावर जातोय.
तासाभराने परत येईन, तेव्हा नीरज निघून जाईल, असं म्हणत राघव तिथून निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर रावी म्हणाली, आयरा, तुला हे सगळं खूप विचित्र नाही वाटत? मला काहीतरी संशयास्पद वाटतंय. तुझ्या मामांचा अचानक एवढा बदललेला स्वभाव, पण त्याहूनही जास्त तुझ्या मामी, नीरज आणि लिझा एवढ्या प्रेमाने का वागत आहेत? काय फायदा आता तुझी इतकी काळजी घ्यायचा? लग्नाआधी तर त्यांनी तुझं आयुष्य नरक केलं होतं. आयरा म्हटली, रावी गप्प बस, जाऊ दे. सगळ्यांनी माझी माफी मागितली आहे. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे. आता हे सोडून काहीतरी दुसरं बोल. रावी म्हणते, हो हो, मला कळतंय तुझ्या मनात काय चाललंय. तू हे ऐकायला उत्सुक आहेस ना? आदित्य सर तुला किती प्रेम करतात किंवा तुमची पहिली रात्र झाली का नाही? आयरा म्हटली, गप्प बस, लाज नाही का तुला? चल तुझ्या घरी जाऊया. रावी म्हणते, माझे मम्मी पप्पा घरी नाहीत, एका कामाने बाहेर गेले आहेत. आयरा म्हटली, ठीक आहे, मग आपण युवांच्या घरी जाऊया. त्याची तब्येत कशी आहे ते बघू आणि त्याला समजावूही की त्याने मला विसरून जावं. रावी म्हटली, ए तुला वेड लागलाय का? तिथे जाण्याचा विचारही करू नकोस. तो तर तुझ्या सोबती काय, साधा तुझा मित्र बनण्यालायकही नाही. तुला त्याची काळजी करण्याची गरज नाही. तो तुझी बदनामी करायचं बघतोय आणि तू त्याच्या भल्याचा विचार करतेस. कसली ग मुलगी आहेस? तो तुला तुझ्या नवऱ्यापासून दूर करण्यासाठी डाव खेळतोय. आयरा म्हटली, ते फोटो युवांनेच पाठवले का? त्यानेच फोटोशूट करवले का? रावी म्हटली, माहीत नाही, पण त्याच्याशिवाय अजून कोण करेल? मी त्याला एकदा चांगलंच सुनावणार आहे. आयरा म्हटली, तू काही बोलायचं नाहीस. मला माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनाही माझ्यावर. त्यामुळे कोणीही आमच्या नात्यात फूट पाडू शकत नाही. त्या दिवशी मीनूने आयरासाठी तिच्या आवडत्या सगळ्या डिशेस बनवल्या होत्या. मीनूने दोघींना जेवायला बोलावलं. रावीला हे सगळं पाहून आश्चर्य वाटत होतं, पण ती आयरासाठी बसली. आयरा म्हणाली, मामी, मामा कुठे आहेत? त्यांना फोन करून बोलवा, मी त्यांच्यासोबत जेवेन. लिझा म्हटली, हो मी फोन करते. लिझाने आपल्या वडिलांना फोन लावला, पण त्यांचा फोन बंद येत होता. लिझा म्हटली, डॅडचा फोन स्विच ऑफ आहे. मीनू म्हटली, कदाचित फोनची बॅटरी संपली असेल. आयरा, तू जेवून घे. तुझ्या मामांनी सांगितलं होतं जेवण तयार झालं की तुला जेवायला घालावं. आयरा म्हटली, ठीक आहे मामी. आयराने रावीसोबत जेवण केलं. रावी नंतर घरी निघून गेली. आयरा हॉलमध्ये सगळ्यांसोबत बसली होती. दुपारचे दोन वाजले होते, पण अजूनही तिचे मामा घरी आले नव्हते. आयरा म्हटली, नीरज भैया, तुम्ही दुकानावर जाऊन मामांना बोलवून आणा. त्यांचा फोन इतका वेळ बंद राहणं नेहमीचं नाही. मला खूप काळजी वाटते. मीनू म्हटली, हो, आयरा अगदी बरोबर म्हणते. नीरज, तू लगेच जा. नीरज दुकानासाठी निघून गेला. आयरा मोबाईलवर पुन्हा पुन्हा फोन लावण्याचा प्रयत्न करत होती. आता मीनू आणि लिझालाही काळजी वाटत होती. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला आदित्य खूप संतापलेला होता. आयरा घरातून निघून गेल्यानंतर आदित्यला अंबरचा फोन आला. फार्म हाऊसवर ज्या चार मुलांनी आयरासोबत गैरवर्तन केलं होतं ते पळून जाण्यात यशस्वी झाले. आदित्य ताबडतोब फार्म हाऊसवर गेला आणि आपल्या माणसांना जोरदार झापलं. पण आता झापण्यात काही फायदा नव्हता. आदित्य म्हणाला, अखेर ते लोक पळाले कसे?
इतका कडेलोट बंदोबस्त असूनही? अंबर म्हटला, सर शांत व्हा आणि तुम्ही सगळे काहीही करून त्यांना पुन्हा पकडा. त्यांची शिक्षा अजून संपलेली नाही. माणूस म्हटले, येस सर. अंबर म्हटला, चला सर घरी जाऊया. अंबर आदित्यला फार्म हाऊसवरून परत घरी घेऊन आला. आदित्य आपल्या खोलीत बसलेला होता तर अंबर त्याच्यासमोर उभा होता. अंबर म्हटला, सर जे झालं ते झालं, आपण ऑफिसच्या कामाबद्दल बोलूया. मिस्टर मेहता आले असतील. आदित्य म्हटला, नाही, तू जा. आदित्यची स्थिती पाहून अंबर खोलीबाहेर गेला आणि हॉलमध्ये जाऊन आयराला फोन लावला. आयरा म्हणाली, अंबर भैया बोला. अंबर म्हटला, मॅडम सर ऑफिसला जात नाहीयेत, तुम्ही एकदा त्यांना समजवा. आयरा म्हटली, अंबर भैया त्यांचे असिस्टंट तुम्ही आहात की मी? आणि जर ते तुमचं ऐकत नाहीयेत तर माझं ऐकतील असं तुम्हाला वाटतं का? आणि ऑफिसला नाही गेले तर काय झालं? एका दिवसात त्यांची संपत्ती लुटली जाणार नाही. अंबर म्हटला, मॅडम तुम्ही समजत नाही आहात, माझा तो अर्थ नव्हता. एक दिवस काय पंधरा दिवस ऑफिसला नाही गेले तरी काही फरक पडत नाही, पण असे उदास बसून राहणं त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. मी त्यांना मानसिक तणावात पाहू शकत नाही. ऑफिसला गेले तर त्यांचं लक्ष दुसरीकडे राहील. आयरा म्हटली, ठीक आहे, तुम्ही सरशी माझी बोलणं लावा. अंबर म्हटला, ओके, दहा मिनिट थांबा. अंबर आत गेला. अंबर म्हटला, सर मॅडमचा फोन आलाय. आदित्य मोबाईलकडे बघत म्हटला, तू लावला का? अंबर म्हटला, सर बोलून घ्या, मॅडम लाईनवर आहेत. आदित्य म्हटला, हॅलो. आयरा म्हटली, सर तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही स्वतःची काळजी घ्याल. अंबर भैयाने सांगितलं की तुम्ही ऑफिसमध्ये मीटिंग अटेंड करायला गेले नाही, म्हणजे तुम्ही घरी अस्वस्थ बसले आहात. आदित्य म्हणतो, माझा मूड नव्हता. तुम्ही सांगा, तिथे सगळं ठीक आहे ना? तुमची मामी तुमच्याशी नीट वागत आहे ना? जर नाही वागत असेल तर तुम्ही परत या. आयरा म्हटली, सगळे माझी खूप काळजी घेत आहेत, पण आम्ही इथे खूप चिंतेत आहोत. आदित्य म्हटला, चिंतेत का? काय झालं? आयरा म्हटली, मामा सापडत नाहीयेत. आदित्य म्हटला, सापडत नाहीयेत म्हणजे? आयरा म्हटली, मामा दुकानावर गेले होते, म्हणाले होते की तासाभरात परत येतील, पण ते आलेच नाहीत. नीरज भैयाने दुकानावर जाऊन पाहिलं, तिथे फक्त त्यांचे सहाय्यक जितू भैयाच बसले होते. त्यांनी सांगितलं की मामा अजिबात आलेच नाहीत आणि त्यांचा फोनही लागत नाहीये. आदित्य म्हटला, आयराजी कदाचित दुकानाच्या कामासाठी कुठेतरी गेले असतील आणि फोनची बॅटरी संपली असेल. तुम्ही टेन्शन का घेताय? संध्याकाळपर्यंत वाट पहा आणि मीही तिथेच येतो. आयरा म्हटली, हो सर. आदित्यने फोन कट करून अंबरला म्हणाला, कार काढा, मला आयराजीच्या घरी जायचं आहे. अंबरने कार काढली. आदित्य आत जाऊन बसला. आदित्य म्हटला, अंबर तू ऑफिसला जा आणि तिथलं काम बघ, मी तिथे एकटाच जाईन. अंबर म्हटला, ओके सर, गरज लागली तर मला कळवा. आदित्यने होकार देत ड्रायव्हरला कार चालवायला सांगितले. एका तासात तो आयराच्या घरी पोहोचला.
दुसरीकडे एका बंद अंधाऱ्या खोलीत राघवला एका खुर्चीला बांधून ठेवले होते. त्याच्या तोंडात कापड कोंबले होते. त्या खोलीच्या एका कोपऱ्यात तेच चार गुंड बसले होते ज्यांनी आयरासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यासोबत अजून चार पाच जण उभे होते. तेवढ्यात खोलीत अजून एक व्यक्ती प्रवेश करते. सगळ्यांचे लक्ष त्याच्याकडे जाते. तो कोणी दुसरा नसून युवानचा वडील सोमनाथ शिंदे होता. रॉकी म्हटला, सर तुम्ही पुन्हा इथे? तुम्हाला वारंवार इथे येऊ नये. काळजी करू नका, हा माणूस तोपर्यंत इथेच राहील जोपर्यंत तो काही सांगत नाही. सोमनाथ म्हटला, मी का इथे येऊ नये? याच्या कारणामुळे माझ्या जीवाला धोका आहे. जोपर्यंत हा सांगत नाही की त्याने आपला मोबाईल कोणाला दिला तोपर्यंत माझी समस्या सुटणार नाही. पण मला एक गोष्ट समजत नाही, हा माणूस आपल्यावर संशय का घेत होता? मनीष म्हटला, कारण याला समजलंय की ज्यांनी त्याच्या भाचीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते आम्हीच आहोत. त्या लग्नात आम्ही चौघही उपस्थित होतो, त्यामुळे याने आम्हाला ओळखले असणार. सोमनाथ म्हणतो, काय म्हणजे ते तुम्हीच होतात? ठीक आहे, आता एक काम करा, त्याचं तोंड उघडायला लावा आणि हो, काही दिवस तुम्ही इथेच राहा. आदित्यचे लोक तुम्हाला कुत्र्यासारखं शोधत आहेत. तुम्ही नशीबवान आहात की मी तुम्हाला आदित्यच्या तावडीतून वाचवलं, नाहीतर तुम्ही आज जिवंत नसतात. आता तुम्ही मला वाचवायला मदत करा. केतन म्हणतो, सर don't वरी, हा लवकरच बोलेल. याने तुमच्याविरुद्ध जे व्हिडिओ बनवले आहेत त्याची माहिती आपल्याला मिळेल. मनीषने राघवच्या तोंडातून कापड काढले. राघव म्हटला, मी काहीच सांगणार नाही. तुमची घाणेरडी राजकारणाची खेडी आता चालणार नाही. आमदार सोमनाथ, मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पाहायचे विसरून जा. मी कधीच सांगणार नाही की मी माझा मोबाईल कोणाला दिला आहे. केतन म्हणतो, पहा सर, याने एकच गोष्ट किती वेळा सांगितली. हेच ऐकून आता माझे कान दुखायला लागलेत. याला किती मारलं पण तरीही काही सांगायला तयार नाही. याला माहीत आहे की आपण याला मारू शकत नाही आणि तो त्याचा फायदा घेतोय. सोमनाथ म्हटला, पहा राघव, तुला आणि तुझ्या कुटुंबाला सुखरूप ठेवायचं असेल तर सांगून टाक, नाहीतर. राघव म्हटला, नाहीतर काय? जर तू माझ्या कुटुंबाला काही केलं तर मी आयुष्यभर काहीही सांगणार नाही. सोमनाथ म्हटला, तू मोठा हट्टी आहेस, पण मी त्याहून मोठा हरामी आहे. मला माझं काम काढून घ्यायला फार चांगलं जमतं. तू लवकरच पोपटासारखा सगळं उघड करशील. राघव म्हणतो, कधीच नाही. आणि मी संध्याकाळपर्यंत माझ्या दुकानात पोहोचलो नाही तर तुमचा व्हिडिओ नक्कीच पोलिसांपर्यंत पोहोचेल. सोमनाथ रागात राघवच्या कानशिलात मारतो. राघवला ते सहन करावंच लागतं. सोमनाथ म्हणतो, मी जातोय, याच्यावर नजर ठेवा, काहीही करून याच्याकडून माहिती मिळवा. हे म्हणताच तो खोलीतून बाहेर पडतो आणि दोन माणसांना सोबत येण्यास सांगतो. तिघेही बाहेर जातात. सोमनाथ त्यांना काहीतरी समजावतो आणि निघून जातो. दरम्यान खोलीतले चारही गुंड बाजूला खुर्च्यांवर बसून जुगार खेळायला लागतात. त्यांनी आपल्या दोन माणसांना बाहेर बिर्याणी आणायला पाठवलं. रॉकी उठून राघवजवळ जातो आणि त्याच्या तोंडाला पुन्हा रुमाल बांधतो. नीरजने आपल्या मित्रांना बोलावलं होतं. त्यांच्यासोबत तो आपल्या वडिलांचा शोध घेत होता.
आदित्य हॉलमध्ये इतरांसोबत बसलेला होता. आयराच्या बाजूला रावी देखील होती. सगळे रात्री आठ वाजेपर्यंत वाट पाहण्याचा निर्णय घेतलेले होते. जर तेव्हा देखील मामा सापडले नाही तर पोलिसात मिसिंग कंप्लेंट दाखल करणार होते. आदित्यचं डोकं दुखायला लागलं होतं. तो कपाळवरती उडवतो जे आयराच्या लक्षात येतं. आयरा म्हणते, सर तुम्ही ठीक आहात? आदित्य म्हणतो, हो मी ठीक आहे. हे तो चेहरा नॉर्मल करत म्हणतो. पण आयरा समाधानी होत नाही, कारण तिला माहीत असतं की त्याचं खरंच डोकं दुखतंय. आयरा म्हणते, सर खोटं बोलू नका, तुमचं डोकं खूप दुखतंय. चला तुम्ही खोलीत चला, मी आल्याची आणि वेलदोड्याची चहा करून आणते. आदित्य म्हणतो ओके. असं म्हणत तो उठतो आणि खोलीत जातो. आयरा किचनमध्ये जाते तेव्हाच मीनू तिला अडवते. मीनू म्हणते, आयरा थांब, मी चहा करून आणते. रावी म्हणते, मीनू आंटी राहू द्या ना, आपल्या नवऱ्यासाठी चहा करायचं तिला आवडतं, करू द्या. आयरा हसत किचनमध्ये जाते आणि एक कप चहा बनवते. ती चहा घेऊन खोलीत जाते. आदित्य खिडकीसमोर उदास उभा असतो. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.